नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये गुरुजी पूजा संपन्न झाल्यानंतर निघून जातात. तर काकू म्हणत असते की मला ही सावी तुमची नात आहे रत्नपारख्यांची, यासाठी ठोस पुरावा हवा. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी, असे काय बोलता तुम्ही, ती आपली नात आहे. तेव्हा काकू म्हणत असते की मी तिला आपली नात मानत नाही, तुम्ही मानत असाल तर ठीक आहे, त्यासाठी मला पुरावा हवा. तेव्हा सावी ही सिंधूला विचारते की आई, पुरावा नेमकं काय असता गं? तेव्हा रत्नाकर म्हणतो की विनू, तू आणि सावी आतमध्ये खेळण्यासाठी जा, आम्हाला एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचे. तेव्हा विनू आणि सावी आतमध्ये जातात. तर रत्नाकर हा काकूला म्हणतो की वहिनी, अगं लहान मुलांसमोर बोलताना जरा भान ठेवत जा. तेव्हा काकू म्हणते की मी काय करते याचे मला तर भान असतेच, परंतु तुम्ही नेमकं काय करता आणि काय वागता याचे तुम्हाला भान आहे का? तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी, आम्ही काही चूक केलेली नाही. तेव्हा काकू म्हणत असते की मी सावीचे जेव्हा DNA test report आणले होते, तर सावी ही राघवची मुलगी असती तर सिंधूने ते रिपोर्ट जाळलेच नसते. मग सिंधूने ते रिपोर्ट का जाळले? जोपर्यंत मला ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत सावी माझी आणि या रत्नपारख्यांची नात आहे हे मी स्वीकारणार नाही. मी खात्रीने सांगू शकते की सिंधू हे सर्व खोटं बोलते, कारण सावीचा बाप दुसराच कोणीतरी आहे असे जेव्हा काकू म्हणत असते तेवढ्यात राघव येतो आणि सावी माझीच मुलगी आहे असे स्पष्ट शब्दात तो काकूला उत्तर देतो आणि काकूला म्हणतो की हा विषय मी तुम्हाला परत घरामध्ये काढण्यासाठी सांगितला नव्हता, तुम्ही तो विषय का काढला? तेव्हा काकू म्हणते की तुला हा विषय घरात नको होता, मग तू एक काम कर की सिंधूला या सर्वाचा पुरावा देण्यासाठी सांग आणि मला असे वाटते की तुझ्या मनात सुद्धा तीच भीती आहे. तेव्हा राघव सांगतो की माझ्याकडे पुरावा आहे आणि माझा पुरावा म्हणजे माझा सिंधूवरचा विश्वास, कारण सिंधू कधीही मला आयुष्यात धोका देऊ शकत नाही. तेव्हा मधूचा ते ऐकून जळफळाट होतो. तर काकू म्हणते सिंधूने आपल्याला अंधारात ठेवले आणि ती जिवंत आहे हे सुद्धा आपल्यापासून इतक्या दिवस लपवले, मग तिचंही वागणं खोटं नाही का? सर्वांशी खोटं बोलून आपल्याला तिने अंधारात ठेवले ना, मग तू कसा तिच्यावर विश्वास ठेवू शकतो? आणि जर तुझा तिच्यावर विश्वास होता मग तिचा तो मित्र काय त्याचं नाव? तर ऋतुजा म्हणते की मंगेश. मग त्या मंगेशवर तू जसा सिंधूबद्दल संशय घेतला असतात का? तेव्हा राघव म्हणतो की आयुष्यामधून माणसाकडून चुका होतात आणि ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून ती चूक मी रिपीट केलेली आहे आणि तुमचा कोणाचा सिंधूवर विश्वास नसला तर माझा पूर्ण सिंधूवर विश्वास आहे आणि तोच माझ्यासाठी भक्कम असा पुरावासुद्धा. आणि त्याच वेळेस अन्वीसुद्धा म्हणते की राघव मामा, इतर कुणाचा तरी विश्वास नसला तरी माझा सीमावर पूर्ण पूर्ण विश्वास आहे. तेव्हा काकू ही अन्वीवर ओरडते, मोठे बोलत असताना लहानांनी मध्ये बोलायची गरज नाही.
तेव्हा रत्नाकर हा अन्वीला शांत करतो आणि काकूला म्हणतो की वहिनी, आमचा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे, सावी ही आमची नात आहे. तेव्हा राजश्रीसुद्धा म्हणते की वहिनी, इतकं सर्व सांगून तुम्ही शेवटी तेच केले. घरामध्ये पूजा होती तरीसुद्धा हा विषय नको होता, पण ते सर्व जाऊन द्या. सावीला तुमची नात समजा, विनायकची एक छोटी बहीण म्हणून तिला आशीर्वाद द्या. तेव्हा राजश्री विनायक आणि सावीला बाहेर बोलावते आणि मोठ्या आजीला नमस्कार करण्यासाठी सांगते. तर सावी लगेच काकूच्या पाया पडते, काकू सुखी राहा असा आशीर्वाद देते. तर सर्वांना आनंद होतो. त्यानंतर इकडे रूममध्ये विनायकने जे काही डॉक्टरांचा सेट आणि डॉक्टरांचे कपडे हे विनायकला गिफ्ट दिलेले असते. तर विनायक ते सर्व घालतो आणि मी कसा दिसतो असे सिंधू सावीला विचारतो. तर सिंधू म्हणते की खूप मस्त असा डॉक्टर दिसतो तू. तेव्हा विनू म्हणतो की मी मोठा झाल्यानंतर असा डॉक्टर होणार. तर सावी म्हणते की एक काम कर, अगोदर मला खूप गरम होते, फॅन तरी लाव. सिंधू म्हणते की मी लावते, म्हणून सिंधू फॅन लावायला जाते. त्यानंतर इकडे मधू किचनमध्ये काही काम करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये अन्वी जे काही बोललेले असते त्याचंच टेन्शन सारखे तिला येत असते. आणि राघवने सर्वांसमोर सांगितलेले की माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे, ते सर्व आठवून तिचं ते कामाकडे लक्ष नसते आणि कांदा कापताना जी सुरी असते ती तिच्या हाताला लागते आणि तेवढ्यात राजश्री आलेले असते आणि अगं जरा लक्ष देत जा, किती कापले ते हाताला, म्हणून ती तिच्या हातावर टाकते. तेव्हा राजश्री मधूला म्हणते की राणी, ह्या जखमेवर तर मी हळद लावली, परंतु कधी माझ्याकडून तुझं मन जर दुखावले असेल तर प्लीज मला माफ कर. आणि जेव्हापासून आम्हाला समजले की सावी आमची नात आहे तेव्हापासून आम्हाला खरंच खूप आनंद झाला गं, कारण इतक्या दिवसापासून आम्ही खरंच किती आनंदाच्या या क्षणाची वाट बघत होतो आणि हे सर्व अचानक समजले. त्यामुळे त्या आनंदाच्या मनामध्ये काही तुझं मन जर दुखावलं असेल तर प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच मधू म्हणत असते की जेव्हा ही आपली नात आहे हे समजते कुणाला आनंद होणार नाही, असे मुद्दाम ती बोलते. आणि आई, तुमचं काही चुकलेले नाही, परंतु माझ्या मनामध्ये जी भीती आहे ना तीच कमी होत नाही. राजश्री म्हणते की बाळा, मी ते सर्व समजू शकते ग. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की राघवची बायको तू आहे, या घरची सूनसुद्धा. तुझी ही जागा आणि राघवच्या आयुष्यातील सुद्धा जागा कोणीच घेणार नाही, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तेव्हा मधू रडत म्हणते की आपण राघवला सिंधूपासून किती दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु असे काहीतरी घडते आणि ते दोघे एकत्र येतातच. आणि आता त्यांच्यातील गैरसमजसुद्धा मिटलेत. आणि जेव्हापासून सावी ही राघवची मुलगी आहे तेव्हापासून सर्वांना तर सर्वांची अशी इच्छा आहे की सावीला आई आणि बाबा या दोघांचं प्रेम मिळायला हवं. मग तुम्हीच मला सांगा की तुमची सर्वांची ही इच्छा पूर्ण करताना राघव आणि सिंधू परत जर जवळ आले तर काय करणार?
तेव्हा राजश्री मधूला शांत करते आणि आज आपल्या घरामध्ये पूजा आहे, त्यामुळे असा अभद्र विचार करू नको, सकारात्मक विचार कर, म्हणजे सर्व काही छान होईल. त्यानंतर इकडे सिंधू हा फॅन लावण्यासाठी जाते तर स्पार्क झाल्यामुळे तिच्या हाताला शॉक बसतो आणि तेवढ्यात राघव येतो आणि राघव हा सिंधूला लगेच झेलतो आणि राघव सिंधू एकमेकांकडे बघतच असतात. तर तेवढ्यात राजश्री येते. राजश्री हे सर्व बघते आणि मनात म्हणते की राणी जे काही सांगत होती ते अगदी एकदम खरं आहे. नियतीच्या मनात नेमकं काय आहे की राघव आणि सिंधू हे एकत्र येतात की काय, असा ती विचारच करत असते. आणि सावी विचारते की आई तू ठीक आहेस का? तेव्हा सिंधू आणि राघव हे बाजूला होतात. तेव्हा सिंधू म्हणते की मी ठीक आहे. राजश्री विचारते की काय झाले? तेव्हा सिंधू झालेला सर्व प्रकार सांगते. राघव सिंधूला विचारतो की सिंधू तू ठीक तर आहे ना? तर सिंधू खुश होऊन हो बोलते. तेव्हा राजश्री म्हणते की राघव लवकरात लवकर त्या इलेक्ट्रिक मनला बोलून घे आणि सर्वांना मी जेवणासाठी ताटं केलेली आहेत, सर्वजण जेवायला चला. तेव्हा सर्वजण जेवायला येतात तर सावी खुर्चीवर बसलेली असते आणि राघव म्हणत असतो की सिंधू तू सुद्धा बस. तेव्हा सिंधू म्हणते की नाही मी वाढायला घेते. राघव म्हणतो की कसं, कारण सावीची आई असल्यामुळे पहिला मान तर तुझा जेवायचा असणार, म्हणून राघव आणि सिंधूला खुर्ची देऊन तो सिंधूला आपल्या शेजारी जेवायला बसवतो आणि मधूला वाढवण्यासाठी सांगतो. तेव्हा मात्र मधूचा खूप जळफळाट होत असतो आणि तेवढ्यात रत्नाकर आणि राजश्री सावीसाठी गिफ्ट घेऊन येतात आणि सावीला ते गिफ्ट उघडण्यासाठी सांगतात. त्यामध्ये एक छान असा मोबाईल असतो. तेव्हा सिंधू म्हणते की बाबा हे सर्व देण्याची काय गरज होती? रत्नाकर म्हणतो की आमच्या नातीला आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आमच्याबरोबर बोलता यावे यासाठी. राघवसुद्धा खूप खुश झालेला असतो. घरातील सर्वजण मात्र हे सर्व आश्चर्याने बघत असतात. सिंधू म्हणते की बाबा ती खूप लहान आहे, इतक्या लहान वयात हा मोबाईल नको. रत्नाकर म्हणतो की अगं तू कामावर गेली असताना मग आमच्याबरोबर बोलण्यासाठी, आणि आता शाळेमधील अभ्याससुद्धा हा ऑनलाईन झाला, त्यामुळे तिच्या सेफ्टीसाठी तो मोबाईल चांगला आहे. तर सावी खूप खुश होऊन रत्नाकरला मिठी मारते आणि thank you आजोबा असे बोलते. त्यानंतर राघवसुद्धा खुश होऊन म्हणतो की माझ्याकडे सुद्धा सावीसाठी एक गिफ्ट आहे आणि त्याने सावीचं ॲडमिशन हे विनायकच्या स्कूलमध्ये केलेले असते. ते ऐकून सावी तर खूप खुश होते. राघव म्हणतो की उद्या सावी तुला विनायकच्या स्कूलमध्ये इंटरव्ह्यूसाठी जायचे. तर सर्वांना मात्र खूप आनंद होतो आणि राघव सिंधूच्या हातामध्ये ते सर्व ॲडमिशन कार्ड देतो. राजश्री म्हणते की राघव तू खरंच उत्तम निर्णय घेतला. तर सिंधूला मात्र राघवचा हा निर्णय आवडत नाही आणि ती राघवला म्हणते की राघव 2 मिनिट बाहेर बोलण्यासाठी येतात का? राघव लगेच तिच्या मागे निघून जातो. मधूचा मात्र खूप जळफळाट होतो. रेश्मा म्हणते की डेअरिंग आहे बरं का हिच्यामध्ये, बरं झाले बाहेर म्हटली नाहीतर बेडरूममध्ये नाही म्हटली. तर मधू म्हणते की रेश्मा तू शांत बसतेस का? ऋषभसुद्धा रेश्माला शांत राहण्यासाठी सांगतो. त्यानंतर इकडे सिंधू राघव बाहेर येतात. सिंधू म्हणते की राघव आपलं काय ठरलं होतं की सावीच्या बाबतीत कोणताही निर्णय हा आपण दोघांनी मिळून घ्यायचा, तेव्हा राघव म्हणतो की मोठा निर्णय असेल तर, आणि हा छोटा निर्णय आहे. तर सिंधू म्हणते की हा सुद्धा मोठा निर्णय आहे. सिंधू म्हणते की मला सावीची ही फी नाही परवडणार. राघव म्हणतो की सिंधू तू का टेन्शन घेते, मी आहे ना. आणि सावी ज्या शाळेमध्ये शिकते ती सुद्धा चांगली शाळा आहे. तर राघव म्हणतो की मला तिचं फ्युचर घडवण्यासाठी तिला चांगल्या शाळेमध्ये घालायचे आणि बेस्ट अशी ती म्हणजे शिकून अशी मोठी झाली पाहिजे, म्हणून मी तिच्या भविष्याचा विचार करतो. सिंधू म्हणते की असे लाड केल्याने मुलंही बिघडतात. राघव म्हणतो की तुला तुझ्या संस्कारावर विश्वास नाही का, ती कशी बिघडेल, तू का इतका विचार करतेस? सिंधू म्हणते की यापुढे मी तिचे असे लाड नाही करू शकत, तुम्ही जर बदललात तर. राघव म्हणतो की सिंधू असा विचार का करतेस, सावी माझी मुलगी आहे आणि मला हे लाड करण्यापासून आणि आईबाबांना सुद्धा तू थांबू शकत नाही. राघव म्हणतो की मी भूतकाळात जे काही चुका केल्या ते परत करणार नाही, मी तुला वचन दिले की मी असे नाही करणार, मी सावीची कायम साथ देणार. तेव्हा सिंधू सांगू लागते की आणि राघवसुद्धा आपल्या बोटाने सिंधूबरोबर बोलत असतात. तर दोघांची बोटं एकमेकांच्या जवळ येतात. तर सिंधू शांत होते. तर सिंधू म्हणते की माझी अशी इच्छा होते की मोठं झाल्यानंतर सावीनं अगदी तुमच्यासारखं पोलीस ऑफिसर बनावं आणि त्यासाठी मला तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकलात त्या शाळेमध्ये सावीचं ॲडमिशन घ्यायचे, असे सिंधू बोलून जाते. तर राघवला सिंधूचा खूप अभिमान वाटतो आणि तो सिंधूकडेच बघत असतो. तर सिंधू धावतच आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे काकू, ऋतुजा आणि रेश्मा ह्या मधुला म्हणत असतात की हे सर्व काय चालले आणि राघवने त्या मुलीचं ॲडमिशन विनायकच्या स्कूलमध्ये केले, हे सर्व परवडणार आहे का, तू का बोलत नाही? तेव्हा मधू म्हणते की मला कोण विचारतंय. तेव्हा राजश्री आणि रत्नाकर सुद्धा येतात. तर काकू म्हणते की राघवला बोलव, मला राघवबरोबर या विषयावर बोलायचे. तेव्हा लगेच मधू म्हणते की राघव आत्ता येते नाही, तो बाहेर गेला. तर राजश्री म्हणते की अगं मला सुद्धा माहिती नाही की तो बाहेर गेला. तेव्हा मधू म्हणते की आई तुम्ही मंदिरात गेल्या होता तेव्हा. तेव्हा लगेच ऋतुजा म्हणत असते की सरड्याची धाव ही कुठे जाणार कुंपणात आणि तो त्याच्या दुसऱ्या बायकोच्या घरी गेला असणार. रेश्मा म्हणते की राणी वहिनी जरा सांभाळून राहा बरं का, कारण राघव त्यांच्या दुसऱ्या बायकोकडे गेले असतील. तेव्हा मात्र मधू ही रेश्मावर ओरडते आणि राघवच्या बाबतीत जर परत असे काही बोललीस. आणि तेवढ्यात राघव समोरून येतो. तर काकू विचारते की अरे तू सावीची ॲडमिशन विनायकच्या स्कूलमध्ये का केली असेल? तर राघव म्हणतो की सावी माझीसुद्धा मुलगी आहे आणि त्यामुळे सावी बाबतीत जे निर्णय घ्यायचा असेल तर मी सुद्धा घेऊ शकतो. तर मधूचा ते ऐकून खूप असा जळफळाट होतो आणि हवा घेते संपतो. पुढील भागामध्ये सिंधू ही मधू, राघव आणि राजश्री काकू यांच्यासमोर सांगत असते की सावी माझी मुलगी आहे आणि सावी ह्या घरामध्ये राहून म्हणजे येऊ नये म्हणून मी पुण्यामध्ये राहण्यासाठी तयार झाले, परंतु माझ्या काही अटी असतील राघव त्या तुम्हाला मान्य करावी लागतील. आणि सिंधू रडत असते.
तेव्हा राघव म्हणतो की तुझ्या अटी काय आहे ते सांग. तेव्हा सिंधू म्हणत असते की जर तुम्हाला सावीला भेटायचे असेल तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकतात, परंतु सावीला मी या घरामध्ये येऊन देणार नाही आणि जर तुम्ही तसे वागलात नाही तर मी सावीला घेऊन परत म्हणजे माझ्या गावाला निघून जाईल आणि सावीला परत तुम्हाला भेटून देणार नाही, नाहीतर मी तुमच्यावर केस करेल. तर घरातील सर्वांना धक्का बसतो. तेव्हा आता राघव हा सिंधूच्या ह्या अटी मान्य करील का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.